नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्पर्धा परीक्षा मार्गदर्शकवर. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन भरती निघालेली आहे, अतिशय महत्त्वाची भरती आहे. तर यासाठी बघा, RBIमध्ये ज्यांना ज्यांना जॉब करायचा आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधी चालून आलेली आहे. तर खूपच चांगला जॉब आहे RBIमधला. तर बघूया याची क्वालिफिकेशन काय लागणार आहे, एलिजिबिलिटी म्हणजे काय आहे, यासाठी तुम्हाला एज्युकेशन काय लागणार आहे, एज लिमिट काय लागणार आहे, सर्व काही माहिती डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये आपण बघूया. त्यापूर्वी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियातर्फे ही रिक्रुटमेंट राबविल्या जात आहे ऑफिस अटेंडंट या पदासाठी. तर 572 इतक्या टोटल जागेंसाठी अप्लिकेशन इन्व्हाइट केले गेलेले आहे RBIमार्फत. तर सर्व काही माहिती आपण या ठिकाणी बघून घेऊया. तर मोड ऑफ अप्लिकेशन बघा, तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचे आहे. या ठिकाणी rbi.org.in या वेबसाईटवर जाऊन इम्पॉर्टंट डेट्स बघा. तर 15 जानेवारीला लिंक ओपन होणार आहे, ते 4 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. पेमेंटची तारीखसुद्धा सेम राहणार आहे. टेंटेटिव्ह डेट्स बघा, फेब्रुवारी 28 ते मार्च 1पर्यंत तुमची परीक्षा होणार आहे. त्यानंतर बघा, यामध्ये वॅकन्सीसुद्धा तुम्ही बघू शकता. ऑफिस वाईज वॅकन्सी दिलेली आहे. तुमच्या जवळच्या ठिकाणाहून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता किंवा तुम्हाला जिथे भरायचं तिथे तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. या ठिकाणी तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता वॅकन्सीज तुमच्या कॅटेगरीनुसार. तर सर्वात जास्त वॅकन्सी बघा या ठिकाणी कोणत्या स्टेटमध्ये आहे, कोणत्या सिटीमध्ये आहे, हे तुम्ही या ठिकाणी बघून घेऊ शकता. तर बघा, सर्वात जास्त जागा आहे कानपूर आणि लखनौ 125, त्यानंतर कोलकाता 90 आणि गुवाहाटीमध्ये देखील चांगल्या जागा आहे. मुंबईमध्ये 33 जागा आहे, यावेळेस कमी जागा मुंबईमध्ये निघालेली आहे. तर त्यानंतर या ठिकाणी बघा, अदर्स क्वालिफिकेशन देखील आपण बघून घेऊया काय काय आहे यामध्ये. तर 44 पेजचा हा PDF आहे. महत्त्वाची माहिती फक्त आपण या ठिकाणी बघणार आहोत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा, नॅशनॅलिटी इंडियन सिटीजन पाहिजे. त्यानंतर एज बघा तुमची 1 जानेवारी 2026ला तुम्ही या ठिकाणी 18 वर्ष तुमचे कंप्लीट झालेले असावे आणि 25 वर्षाच्या वर तुमचं वय नसावं. त्यानंतर शेड्यूल कास्टसाठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, OBCसाठी 3 वर्षाचं आहे आणि डिसेबिलिटीवाल्यासाठी 10 वर्षाचं रिलॅक्सेशन या ठिकाणी दिलेलं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन देखील तुम्ही बघू शकता, 10वी पासवर ही भरती आहे. फक्त आणि फक्त तुमचं 10वी असेल तरी तुम्ही याचा फॉर्म भरू शकता. आणि त्यानंतर बघा, स्कीम ऑफ सिलेक्शन कसं राहणार आहे. यामध्ये ऑनलाईन टेस्ट राहणार आहे आणि लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट तुमची होणार आहे. ऑनलाईन टेस्ट तुमची या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मल्टिपल चॉईस क्वेश्चन राहणार आहे, MCQ फॉर्मॅटमध्ये राहणार आहे. Reasoning, general English, general awareness, numerical ability, 120 प्रश्न 120 मार्कासाठी राहणार आहे आणि 1.5 तासाचा तुमचा वेळ राहणार आहे. नंतर LPT देखील होणार आहे. लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट तुमची रिजनल लोकल लँग्वेजमध्ये तुमची ही टेस्ट घेतली जाणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग देखील आहे 1/4 मार्काची. त्यानंतर अजून बघा, यासाठी एक्झामिनेशन सेंटर देखील तुम्हाला निवडायचे आहे फॉर्म भरायच्या वेळेस. पे स्केल देखील तुम्ही बघू शकता या ठिकाणी. बेसिक पेमेंट आहे 24,250 RBI office अटेंडंटसाठी. त्यानंतर तुम्हाला पर्क्स वगैरे, ॲलोन्सेस वगैरे देखील मिळणार आहे. खूप चांगल्या प्रकारे ॲलोन्सेस या ठिकाणी RBIमध्ये मिळत असते. खूप साऱ्या लोकांचा ड्रीम जॉब आहे RBI. तर RBI assistant, RBI grade B मार्फत जर तुम्ही RBIमध्ये जाऊ शकत नसाल तर RBI office attendant मार्फत देखील तुम्ही RBIमध्ये एंटर करू शकता. त्यानंतर तुमचं प्रमोशन वगैरे होऊ शकतं. तर ज्यांना ज्यांना फॉर्म भरत आहे, लवकरात लवकर याचा फॉर्म 4 तारखेच्या आत फिलअप करून टाका. अतिशय चांगली वॅकन्सी आहे आणि लवकरच याचा पेपर आणि सिलेक्शन प्रोसिजर देखील फास्ट आहे. लवकरात लवकर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होऊन जाईल आणि जॉईनिंग देखील तुम्हाला लवकरच मिळून जाईल. याबद्दल आणखीन काही तुमचे डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा, ते डाऊट तुमचे सॉल्व्ह केल्या जाईल. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.